माणसं जिंकण्याची कला. जगात यशस्वी होण्यासाठी पैसा, पद किंवा ताकद पुरेशी नसते. खरे यश मिळते ते माणसं जिंकता आली तर. माणसं जिंकणं म्हणजे त्यांना हरवणे नव्हे, तर त्यांच्या मनात आपल्यासाठी विश्वास, आपुलकी आणि आदर निर्माण करणे होय. ही एक कला आहे जी प्रत्येकाला आत्मसात करता येते. माणसं जिंकण्याची पहिली पायरी म्हणजे ऐकण्याची सवय. आपण बोलण्यापेक्षा समोरच्याचं मन लावून ऐकलं तर त्याला महत्त्व दिलं जातंय असं वाटतं. प्रत्येक माणूस स्वतःबद्दल त्याला बोलायला आवडतं. त्याला ती संधी दिली तर ते नातं आपोआप जुळतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदरानं वागणं. समोरचा माणूस कोणत्याही पदावर असो, त्याचा सन्मान केला तर तो तो कायम लक्षात ठेवतो. कठोर शब्दांपेक्षा मृदू भाषा ही जास्त प्रभावी ठरते. शब्द जखम देऊ शकतात, पण योग्य शब्द मन जिंकूही शकतात. तिसरी कला म्हणजे चूक मान्य करण्याची तयारी. प्रत्येक माणूस हा परिपूर्ण नसतो. आपण चुकलो आहोत हे जर प्रामाणिकपणे मान्य केल्यास समोरच्याचा अहंकार हा मऊ होतो आणि नात्यातील ताण कमी होतो. तसेच खोट्या कौतुकापेक्षा प्रामाणिक प्रशंसा माणसाच्या मनावर खोल परिणाम करते. लहान सहान प्रयत्नांची दखल घेतली गेली तर समोरच्याचा आपल्यासाठी अधिक मनापासून काम करतो. याशिवाय माणसं जिंकण्यासाठी संयम फार महत्त्वाचा असतो. प्रत्येक प्रसंगी लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडा वेळ थांबून विचार केला तर अनेक गैरसमज हे टाळता येतात. रागाच्या भरात बोललेलं शब्द आयुष्यभराची नाती तोडू शकतात, तर शांततेत घेतलेला निर्णय ही नाती घट्ट करतो. स्वतःला समजून घेणं ही सुद्धा माणसं जिंकण्याची एक महत्त्वाची पायरी आहे. जो माणूस स्वतःच्या भावना ओळखतो तोच इतरांच्या भावना ह्या समजू शकतो. सहानुभूती ठेवणं म्हणजे कमजोरी नाही, तर ती खरी ताकद आहे. तसेच विश्वास जपणं हे नात्याचं मूळ असतं. दिलेले शब्द पाळणं, गोपनीयता राखणं आणि कठीण काळातही सोबत उभं राहणं या गोष्टी माणसाच्या मनात आपली जागा नक्की जागा पक्की करतात. कधीकधी माणसं जिंकण्यासाठी मौनही प्रभावी ठरतं. प्रत्येक वेळी उत्तर देणं आवश्यक नसतं. योग्य वेळी शांत राहणं हे सुद्धा समजूतदारपणाचं लक्षण आहे. शेवटी माणसं जिंकण्याची कला म्हणजे स्वतः मोठं होण्यापेक्षा समोरच्याला मोठं वाटू देणं. जिथे अहंकार कमी आणि समजूतदारपणा जास्त असतो, तिथेच खऱ्या अर्थानं नाती जिंकली जातात. माणसं जिंकली तर आयुष्य आपोआप जिंकता येतं.